चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग एकमधील पृथ्वी आणि जीवसृष्टी ह्या भागाचा फक्त थोडक्यात तोंडओळख घेणार आहोत. तर बघा, पृथ्वी तुम्हाला जसं की मागच्या तासिकेला सांगितलं की आपल्या सूर्यमालेतील फक्त पृथ्वी असा एकमेव ग्रह आहे की यावरती जीवसृष्टी, सजीवसृष्टी आपणास पाहायला मिळत असते. तेव्हा पृथ्वी आणि पृथ्वीवरती असलेल्या सजीवसृष्टींचा थोडक्यात त्या ठिकाणी भाग दिलेला आहे. तर लक्षात घ्या, मातीचा जो भाग असतो, मातीचा जमिनीचा जो भाग आहे त्याला शिलावरण असं म्हटलं जातं, that is lithosphere. नंतर पृथ्वीवरती असलेला जो पाण्याचा भाग आहे त्याला जलावरण म्हणतात, that is hydrosphere. Okay. आणि पृथ्वीवरती जे हवेचं आवरण आहे पृथ्वीच्या अवतीभोवती त्याला वातावरण असं म्हटलं जातं. आणि वातावरण, जलावरण आणि शिलावरण हे तिघे मिळून मिळून बनत असतात जीवावरण, that is biosphere. शिलावरण म्हणजे लिथोस्फिअर, जलावरण म्हणजे हायड्रोस्फिअर आणि वातावरण म्हणजे ॲटमॉस्फिअर. आणि या तिघही ठिकाणी जीव आपल्याला आढळत असतात. आकाशामध्ये उडणारे पक्षी असतील किंवा इतर काही प्राणी असतील, पाण्यामध्ये असणारे जलचर असतील, जमिनीवरती असणारे आपले जमिनीवरती असणारे इतर प्राणी असतील, वनस्पती असतील, या सर्वांचा मिळून जीवावरणाचा that is biosphere हा भाग बनत असतो. आणि ते आपल्याला पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठामध्ये अधिकाधिक पाहायला मिळणार आहे. आलं लक्षात?